सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण कालपासून वाचायला सुरुवात केली आहे फास्टर फेणेची काश्मिरी करामत हे भारा भागवत लिखित पुस्तक. कालच्या भागात आपण बघितलं की माली आणि बन्या हे बसमधून बनिहाल पासमध्ये मधून जात होते. आता ते बनिहाल या गावामध्ये थांबले चहा पाण्यासाठी. तर बघूया आता काय होतंय पुढे. खिंडीत हिनकाळवे लागले नाही, पण ती होती बोळकंडीची. दोन्ही बाजूस पहाडाच्या भिंती उभ्या होत्या, त्यामुळे कोंडल्यासारखे वाटत होते. शेवटी खिंड संपली आणि बसला सपाट पठारावरून संथपणे वाटचाल करण्याची संधी मिळाली. हवा अजूनही थंड होती, पण तिच्यातला झोंबरेपणा संपला होता. हळूहळू सूर्य वर आला आणि त्याच्या कोवळ्या उन्हात मनाला प्रसन्न वाटू लागलं. दोन्ही बाजूंच्या गवतावरून पांढऱ्या उंच टोप्या घातलेले आणि पायघोळ कफनीवाले गोरेपान धनगर आपली मेंढरे हाकीत चाललेले दिसू लागले. अंगाभोवती एखादा बुरणूस गुंडाळून ते आस्ते आस्ते जात होते. मोटार दिसली की गवताच्या काड्या चावीत नुसते बघत कितीतरी वेळ उभे राहत. काश्मिरी सुंदर्या रंगीबेरंगी झब्बे घालून पाणी भरायला जाताना दिसत. त्यांच्या कानातली लोंबणारी कर्णफुलं डुगू डुगू हलत. ती चांदीची असतील की कथलाची, आणि कपडे रंगीत असले तरी त्या सुंदर लोकांना शोभण्या इतके भारी थोडेच असत. हलके जाडे भरडे इतकंच नाही तर मळकट कपडेच फार. माली म्हणाली, सौंदर्य आणि दारिद्र्य यांचं असं मिश्रण जगात कुठं सापडेल का रे बन्या? बन्या काही उत्तर देणार इतक्यात खाडकन आवाज करून बसबाई उभ्या राहिल्या. आता बनिहाल गाव. लोक भराभर खाली उतरले. या ठिकाणी अर्धा तास बस थांबणार होती. पलीकडे 50 एक फुटांवर एक बैठक खोपटं होतं. छप्पर पत्र्याचं, पण सध्या बर्फाने शाकारलेलं. बाहेर एक शब्दी पाटी लटकत होती, हॉटेल. आता आत एक कायम पेटलेल्या शेगडीवर गरमागरम चहा उकळत होता. जवळच एका तिवईवर गरमागरम भज्यांसारख्या तेलकट पदार्थांनी भरलेल्या थाळ्या होत्या. मिठाई होती. हिमालयांचा चटकदार मजेशीर मारा झेलीत मंडळी त्या हॉटेलकडे धावली. मामा मामी पण तिकडेच गेली. बन्या आणि माली मात्र पिशवीतल्या चिवड्याचे बकाणे मारीत तिथे उभी राहिली. दोघांनीही एकदा सारा आसमंत नजरेनं टिपून घेतला. डावीकडे खालच्या दरीतून पठार चढून आलेली सडक होती. सडकेला लागून उजवीकडे बराच मोठा उतार होता. त्या पठारावर मुलं चेंडू खेळत होती. त्यामुळे त्याच्या पुढचं जे भीषण कडा होत्या त्या अगदी कड्याखाली 500 फूट खोलीची प्रचंड दरी दिसत होती.
दरीच्या पलीकडून फरलांगभर अंतरावर एक ओढा वाहत होता आणि त्या ओढ्याच्या सांडव्याखाली लष्करी गाड्यांचा एक काफिला अलीकडे येत होता. त्यात जीप गाड्या, माल ट्रक आणि चिलखती गाड्या होत्या. आत जवान भरलेले होते. काही बंदूकधारी जवान पायी चालत होते. ती लष्करी हालचाल पाहून फास्टर फेणेच्या हृदयात जुन्या स्मृती कालवू लागल्या. डावीकडे उताराखालून ती सडक अलीकडे येऊन पठार चढली होती. या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा झाडी होती. पॉपलर वृक्षांच्या मोठमोठ्या राया होत्या. टॉक. काय रे बन्या, माली बन्याची बाही पकडून म्हणाली. ते पाहिलंस? पाहिलं, माली म्हणाली. साधा चेंडू नाही, तो बर्फाचा बॉल आहे. अशा चेंडूची आबादुबी खेळायला मजा येत असेल नाही? लाल बुंद गालाची गोरीपान मुलं बर्फाचे गोळे एकमेकांवर फेकीत होती. काहींचे गोळे रव्याच्या फुसक्या लाडवासारखे मध्येच फुटत आणि फसकन खाली पडत, तर काहींचे बरोबर नेम साधून कुणाच्या तरी पाठीवर आपटत आणि सभोवतालून भुसनळ्यासारखे हसू फुटे. मध्येच कोणीतरी हा हा हू हू असं श्वास ओढून घेई आणि थंडीनं लाल झालेले आपले नकुटे चोळी. चल की माले, आपणही खेळूया. आतापर्यंत हा स्नोबॉलचा खेळ आपण फक्त इंग्रजी गोष्टीतूनच पाहिलाय. बन्या टण टण उड्या मारीत उतरणीवर गेला. त्यानं पसाभर भुरभुरीत हिम गोळा केलं, त्याचा लाडू बनवला आणि तो मालीच्या अंगावर भिरकवला. पण माली चटकन बाजूला झाली आणि लाडवाचे भुसकट बनले. बन्या खो खो करीत हसतोय तोच त्याच्या नाकाडावर एक गोळा येऊन आपटला आणि हाय होय करीत त्याने बाजूला उडी मारली. एक वस्ताद मुलगा कशी जिरवली अशा अर्थाने बन्याकडे पाहून हसत होता. दुसरी मुलंही त्या खसखशीत मिसळून गेली. बन्याही खूप मोठ्याने हसला आणि म्हणाला, असं आहे होय, थांब मी तुला दाखवतो. आणि त्यानंही लाडवाची एक गोळी वळून फेकली. तिनं मघाच्या मारेकरी मुलाची लोकरीची टोपी पुट्टीशी उडवून दिली. ती दुसऱ्या मुलाच्या डोक्यावर जाऊन बसली. वेल प्लेस्ड, माली ओरडली. तुला याची टोपी त्याला घालणं इतकं छान जमेल असं नव्हतं वाटलं बन्या. तुम बच्चे लोग हमेशा ऐसा खेल खेलते हो? जी. एक छोटी मुलगी ओंजळभर हिम घेऊन आपल्या तोंडाला पावडरीसारखी चोळीत म्हणाली, कभी कभी बडे लोग भी खेलते हैं हमारे साथ. फास्टर फेणेनं पाहिलं तर गिड्डा दणकट उतारू जो शेजारी बसला होता ना, या पोरांच्या खेळात सामील झाला होता. 5-6 वेळा त्यांच्याशी चेंडूफेक करून झाल्यावर त्यानं जरा बाजूला जाऊन एक भला मोठा लाडू वळायला घेतला आणि तो वळून झाल्यावर पठाराच्या काठाला जाऊन त्यानं खालच्या दरीत डोकावून पाहिलं.
मग एकदम त्यानं नारळा एवढा बर्फ गोळा खाली सोडून दिला. 500 फूट खाली जाऊन पडताच त्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. यानेच मगाशी आपली दुर्बीण तुला न विचारता घेतली होती ना, तू झोपला होतास तेव्हा, माली हळूच म्हणाली. बन्यानं हम्म केलं. मग त्यानं दुर्बीण डोळ्यांना लावली आणि दरीतल्या बर्फाच्या त्या ठिकऱ्यांवर दृष्टी केंद्रित केली. मग ती आजूबाजूला फिरवली. बन्या, पलीकडचा तो मिलिटरीचा काफला किती स्लो येतोय असं नाही वाटत? खरं तर तो म्हणजे फास्ट येत असणार. दुर्बिणीतून दिसतोय का रे याचा स्पीड वाढलेला? फास्टर फेणेनं तिला उत्तर दिलं नाही. लष्करी गाड्यांवर रोखलेली दुर्बीण हळूहळू अलीकडे ओढल्यावर त्यानं ती जवळजवळ 90 अंशाच्या कोनात स्थिर केली. थेट खाली दरीत उभा असलेला सैनिक पोशाखातला माणूस आता दुर्बिणीच्या भिंगापुढे आला. सगळे सैनिक तिकडे कूच करतायत आणि हा एकटाच इकडं काय करतोय? काचकूच, मालीनं विनोद केला. हजारातला एखादा माणूस तसा असतोच काचकूच करणारा, ड्युटी टाळणारा. पण काय हे, किती वेळ यांचं चहापान चालणार आहे? बन्या, मी आले हा पाहून. फास्टर फेणेनं तिचं बोलणं ऐकलं नाही. तो त्या खालच्या माणसाची हालचाल टिपण्यात दंग झाला होता. हा नुसताच लष्करी ड्युटी टाळणारा नाही, बन्या पुटपुटला. हा दुसऱ्याच्या कुणाची तरी ड्युटी बजावणारा असावा. याच्या रागरंगावरून यह भला आदमी नहीं मालूम पडता. फास्टर फेणेला शंका यायला तसंच जबरदस्त कारण घडलं होतं. त्याच्या हातातल्या दुर्बिणीनं त्याला माहिती दिली होती की सैन्यातून आडवाटेला आलेला हा माणूस त्या गिड्ड्या उतारूने फेकलेल्या बर्फगोळ्याच्या दिशेला आला. लाडू फुटून त्याचे तुकडे होताच त्याच्या भिरभिरत्या नजरेनं ते पाहिलं आणि मग खाली वाकून त्यानं त्यातला एक तुकडा उचलला. बर्फाचा तुकडा? तो कशाला उचलायचा? दुर्बिणीची चाती फिरवत बन्यानं दृश्य जास्त ठळक केलं. वेट, तो बर्फाचा तुकडा नाही, नाहीतर हातात वितळला असता. पण हा वितळत नाहीये. हातांवर चांगला पसरतो आहे, उलगडतो आहे, कागदासारखा. अरे, कागदच आहे तो. माले, तो चिठ्ठी वाचतोय. मालीला ते शब्द ऐकू गेले नाहीत, कारण ती केव्हाच खोपटाकडे पळाली होती. खालचा तो सैनिक तो चिठ्ठी उचलून भराभर वाचित होता. मग त्यानं वर हात करून समजलं अशा अर्थाची खूण केली आणि खाली डोंगरकड्याला लागून असलेल्या झाडीत तो गुल झाला. फास्टर फेणेनं दुर्बीण फिरवून पाहण्याचा खूप प्रयत्न केला, पण कुठच्याही वाटेनं तो माणूस पुन्हा आपल्या लष्करी मित्रांना मिळालेला त्याला दिसला नाही.
कारण त्याची वाट दुसरीच असावी आणि त्याचे खरे मित्रही दुसरेच असावेत. बन्या पुन्हा पुटपुटला आणि तो दुर्बिणीचा हात खाली करतोय तोच त्याच्या दृष्टीला अवघ्या 4 फुटांवर 2 पठाणी चढाव दिसले. आत पाय असलेले चढाळ. त्याने चटकन वर पाहिलं. गिड्डा दणकट उतारू त्याच्याकडे रोखून पाहत होता. त्याचे वरचे दात खालच्या ओठांवर रोवले गेले होते. संदेशा भेजने का और तरीका है तुम्हारा? बन्यानं काहीतरी बोलायचं म्हणून म्हटलं. जी, तो एक पाऊल पुढे टाकीत म्हणाला. इधर दे दो वह दूरबीन. क्यों? दे दो बोला ना, तो गुरकावला आणि बन्याच्या हातातली दुर्बीण त्यानं जवळजवळ हिसकावूनच घेतली. दुर्बिणीच्या मधल्या चातीवरून त्याची बोटे भरभर अगदी सराईतपणे फिरली. शक्य तेवढ्या त्वरेने त्याने फोकस बदलून टाकला होता. मंडळी, आता ह्याच्या पुढे काय होतंय तो गिड्ड्या आणि फास्टर फेणे यांच्यामध्ये ते आपण उद्या बघणार आहोत. तर तोपर्यंत बाय बाय.